भारताच्या इतिहासात अनेक परकीय शक्तींनी भारतात सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. अलेक्झांडर the ग्रेटने पंजाबवर केलेलं आक्रमण, मोहम्मद बिन कासिमने सिंधवर केलेलं आक्रमण, महमूद गजनीनेही अनेक वेळा भारताची लूटमार केली. 1992मध्ये मोहम्मद घोरीने दिल्लीवर ताबा मिळवून दिल्ली सल्तनत सुरू केली. बाबरने 1526 मध्ये मुघल साम्राज्याची स्थापना केली आणि मुघलांचा राज्याविस्तार झाला. पोर्तुगीजांनी गोव्यामध्ये तर डच, डॅनिश आणि फ्रेंचांनी भारताच्या विविध भागांमध्ये आपली तळ स्थापन केली. 1757 मध्ये प्लासीच्या लढाईनंतर ब्रिटिश ईस्ट India कंपनीने भारतावर वर्चस्व मिळवलं आणि 1858 मध्ये ब्रिटिश राज्य स्थापन झालं. पण भारतावर सत्ता स्थापन करण्यासाठी रशियाने सुद्धा प्रयत्न केले होते, पण आजपर्यंत हा इतिहास आपण ऐकला नाहीये. Russia भारतावर आक्रमण करणार होता, पण नेमकं असं काय झालं की रशियाचं हे नियोजन फसलं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. 19व्या शतकात साम्राज्यवाद फोफावला होता, त्यामुळे जागतिक इतिहासात मोठा बदल घडला. यामध्ये युरोपीय राष्ट्रांनी विशेषतः Britain, फ्रान्स, जर्मनी, पोर्तुगाल या देशांनी आपल्या वर्चस्वासाठी इतर देशांवर ताबा मिळवला आणि त्या देशांमध्ये स्वतःच्या वसाहती स्थापन केल्या. त्यातच रशियातील साम्राज्यवादी सत्ता सुद्धा बरीच महत्वाकांक्षी होती आणि त्याचा सर्वात मोठा युरोपियन शत्रू म्हणजे Britain. ब्रिटिशांच्या वाढत्या प्रभावाखाली असलेल्या आशिया खंडाला आपल्या प्रभावाखाली आणण्यासाठी भारतावर आक्रमण करून संपूर्ण भूप्रदेश ताब्यात घेण्याची योजना तत्कालीन रशियन सम्राट पहिल्या पॉलने आखली होती. 1801 साली रशियाचा पहिला पॉल सत्तेवर होता, तेव्हा संपूर्ण भारतावर अजूनही ब्रिटिशांची सत्ता स्थापन झाली नव्हती. मात्र व्यापाराच्या उद्देशाने भारतात आलेले ब्रिटिश हळूहळू अधिक ताकदवान होऊ लागले होते. त्यांचीही भारतावर सत्ता स्थापन करण्याची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नव्हती. ब्रिटिशांच्या वाढत्या वर्चस्वाला धक्का देणं आणि आपली सत्ता स्थापन करणं असं रशियाचा सम्राट पहिल्या पॉलचं स्वप्न होतं. मध्य आशिया आणि अफगाणिस्तान मार्गे भारताच्या सीमेपर्यंत जाण्याची योजना पॉलने आखली. यासाठी त्याने फ्रान्सची मदत घेण्याचंही ठरवलं. तेव्हा फ्रान्सवर नेपोलियन बोनापार्टीची सत्ता होती आणि त्याचंही भारतावर अधिराज्य करायचं स्वप्न होतं. रशियाचा पॉल आणि फ्रान्सच्या नेपोलियनने एकत्र येऊन भारतावर आक्रमण करण्याची योजना आखली. त्यानुसार फ्रान्स आणि रशियाचे प्रत्येकी 35,000 सैन्य इराणमध्ये असलेल्या अस्त्राबादमध्ये म्हणजेच सध्याच्या जॉर्जन शहरात एकत्र येऊन पुढे भारताच्या दिशेने कूच करणार होतं. जॉर्जन ते दिल्ली हे सुमारे 1500 मैलांचं अंतर ते पार करून इराण आणि अफगाणिस्तान मार्गे भारताच्या सीमेपर्यंत जायचं आणि ब्रिटिशांना पराभूत करायचं असा त्यांचा मानस होता. पण या नियोजनामध्ये काही संभाव्य धोकेही होते. हे धोके फ्रान्सचा सम्राट नेपोलियन बोनापार्टच्या लवकरच लक्षात आले.
इतका मोठा प्रवास करून एवढं मोठं सैन्य आशियाच्या दिशेने कूच करण्यामध्ये परफेक्ट प्लॅनिंगची आवश्यकता होती आणि ते प्लॅनिंग या दोघांनी केलं नव्हतं, ज्यामध्ये सैन्याचा राहण्याचा आणि खाण्याचा खर्च, मातृभूमीपासून दूर असताना या मोठ्या सैन्याचं भरण पोषण कसं करायचं आणि शिवाय मध्य आशियामध्ये आजूबाजूला इतके शत्रू असताना कोणत्याही सहकार्याच्या मदतीशिवाय हजारो मैलांचा प्रवास करत भारतापर्यंत पोहोचायचं हे काम निश्चितच सोपं नव्हतं. त्यामुळे नेपोलियनने या योजनेतून माघार घेतली. इतकं असून सुद्धा रशियन सम्राट पहिल्या पॉलने आशा सोडली नाही. त्याला काहीही करून भारतावर आपलं राज्य हवं होतं. जानेवारी 1801 मध्ये पहिल्या पॉलने आपल्या रशियन लष्कराच्या सर्वात ताकदवान अशा कोझॅक रेजिमेंटच्या वरिष्ठ सेनापतीला या संदर्भात आदेश दिला. कोझॅक ही लष्करी घोडेस्वार म्हणून प्रसिद्ध असलेली रशियन जमात होती. भारतापर्यंत पोहोचायचा अचूक नकाशा आणि भारतात ब्रिटिशांची ताकद किती आहे याबाबतही पुरेशी माहिती नसल्याने भारतावर आक्रमण करणं धोक्याचं आहे अशी कल्पना सेनापतीने पहिल्या पॉलला दिली होती. पण भारतावर सत्ता स्थापन करण्याचं वेड पहिल्या पॉलचं इतकं होतं की त्याने भर थंडीत रशियाच्या 22,000 सैनिकांना भारताच्या दिशेने कूच करण्याचे आदेश दिले. त्यामुळे या सैन्याला आपल्या शस्त्र आणि लवाजम्यासहित प्रवास करणं जवळपास अशक्य झालं. त्यांना रशियातून कझाकिस्तानमधील अरल समुद्रापर्यंत पोहोचायलाच एक महिना लागला. ते पुढे कूच करण्याच्या नियोजनात होते. मात्र एका बातमीने संपूर्ण सैन्याला धक्का बसला. ही बातमी होती सम्राट पहिल्या पॉलची हत्या झाल्याची. या बातमीनंतर सम्राट पॉलचा मुलगा आणि रशियाचा पुढील सम्राट अलेक्झांडरने भारतावर आक्रमण करण्याचा प्लॅन पुढे ढकलण्याचे आदेश दिले. अशा प्रकारे भारतावर आक्रमण करण्याचं रशियाचं नियोजन फसलं. भारतात ब्रिटिशांची सत्ता स्थापन झाल्यानंतर रशियाने पुन्हा भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला आणि तोही काही कारणास्तव फसला. रशियाने भारतावर आक्रमण करण्याचे केलेले प्रयत्न खरोखरच यशस्वी झाले असते तर कदाचित भारताचा सध्याचा इतिहास फारच वेगळा असता, एवढं नक्की. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.